नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेगावची कचोरी ही रेसिपी शेअर करणार आहे. ती कशी बनवायची, त्याच्यातला मसाला कसा असतो, अगदी ओरिजिनल रेसिपी मी तुमच्यासोबत ठेवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कचोरीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया.
साहित्य बघून घेऊया. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, पाच चमचे धने, दोन चमचे बडीशेप आणि एक एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण पावडर घेतलेला आहे. कांदा लसूण पावडर तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, दोन वाटी मैदा, एक वाटी बेसन पीठ, कढीपत्त्याची पानं, सहा मिरच्या, अद्रकचा तुकडा. अद्रकचा तुकडा येथे मी कमी घेतलेला आहे, छोटासा, कारण की आपण येथे अद्रक लसूण पेस्टही घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य हे कंप्लीट झालेलं आहे. येथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये अद्रक आणि हिरव्या मिरच्या छान असे ग्राइंड करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही लसूण पाकळ्यासुद्धा टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. लसूण पाकळ्या का स्किप केलेल्या आहे, कारण की आपण अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, त्याच्यामुळे इथे मी स्किप केलेले आहे. पण तुम्ही मसाल्यांमध्ये अवश्य टाकू शकता. तर मी इथे जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला इथे मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर काही भागामध्ये याला मिरचीचा ठेचा असे म्हणतात. तर मित्रांनो, आता आपला झालेला आहे, साईडला करून घेऊया. त्यानंतर मसाल्यांमध्ये पाच चमचे धने पाव धने घेतलेले आहे अख्खे, तीन चमचे बडीशेप आणि एक चमचा जिरा. आता हे संपूर्ण आहे ना आपल्याला मसा हलकेसे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे हे भाजून घ्यायचे आहे. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये संपूर्ण जिन्नस इथे मी ॲड करून घेणार आहे. तुम्ही सेपरेट पण इथे भाजू शकतात. तर अशा पद्धतीने याला आपल्याला छान असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त जाळायचे नाही, फक्त आपल्याला त्याला हलकीशी उष्णता द्यायची आहे, जेणेकरून हे मिक्सरला छान अशी याची भरड होऊन जाते. तर येथे आपण छान असा मसाला भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान अशी भरड काढून घ्यायची आहे. तर मी येथे ना कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि आपली हिरवी पेस्ट यामध्ये ॲड करून घेऊया.
आपला मसाला, हिरवा मसाला छान असा परतला गेलेला आहे. यामध्ये मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे.
चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करूया. तर हळद आणि मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला आपण धने, बडीशेप, जिरे यांची पूड काढून घेतलेली होती, ती टाकून घेऊया. तर मित्रांनो, इथे जाडसर भरड करायची आहे, खूप जास्त फाईनही करायचं नाही आहे, हे लक्षात घेणे गरजेचं आहे, जेणेकरून याची चव छान येते. तर छान असं मिक्स करून घेणार आहे. मसाल्यांमध्ये मी येथे धने पावडर घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा जिरे आणि थोडासा हलकासा कांदा लसूण घेतलेला आहे. कांदा लसूण स्किपही करू शकता आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये ॲड करूया. मित्रांनो, यामध्ये कोथिंबीर फार प्रमाणात जाते, त्याच्यामुळे ना कोथिंबीरमध्ये नो कंजूशी. तर बघा, अशा पद्धतीने आपला मसाला हा तयार झालेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये चवीपुरते साखर टाकून घेऊया. आता गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करूया. तर आपल्याला येथे कंप्लीट अडीच वाटी पाणी ॲड करायचं आहे. अडीच वाटीचं पाणी आपल्याला दीड वाटी किंवा दोन वाटीमध्ये रूपांतर करायचं आहे. आपल्याला घट्टसर येथे फोडणी करून घ्यायची आहे. आणि मी येथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरचं बेसन पीठ घेतलं तर अतिउत्तम, जे दळून आणतो आपण गिरणीला वगैरे ते. आणि हे छान असे ना मी इथे गाळून घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता, तीन आपल्याला इथे उकळी येऊ द्यायची आहे आणि ही दीड वाटीपर्यंत आणायची आहे. छान अशी घट्टसर आपल्याला ही फोडणी हवी आहे, ते लक्षात घेणे गरजेचं आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. यामध्ये अडीच वाटी पाणी टाकायचं, त्याचं कंप्लीट दीड वाटी पाणी करणं गरजेचं आहे. तर आपलं छान असं आहे ना ही फोडणी होत आलेली आहे. बघा, तुम्हाला दाखवते जवळून. फोडणीला छान अशा तरीही सुटायला हवी आणि ती घट्टसरपणा द्यायला हवा, अशा पद्धतीने ही तरी आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवून देते. यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ छान असं गाळून ॲड करून घेणार आहे आणि एका डायरेक्शनने आपल्याला हे छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकही गाठी राहायला नको याची काळजी घेणे. जर तुम्हाला एक खट्टी शक्य होत नसेल आणि गाठी मोडता येत नसेल तर थोडं थोडं पीठ ॲड करणे आणि त्यामध्ये मिक्स करून घेणे. तर मित्रांनो, आता ऑलमोस्ट हा मसाला झालेला आहे, पण एक बोनस टिप तुम्हाला मी येथे देणार आहे, जेणेकरून आपला मसाला हा शेगावच्या मसाल्यासारखाच लागेल. जे शेगावच्या कचोरीमध्ये जो मसाला असतो अगदी तसाच हा मसाला लागेल. तर त्यासाठी काय टिप्स आहे ते मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे.
तर मित्रांनो, हॉटेल लाईनला भरपूर प्रमाणामध्ये बेसन पीठ आपण ॲड करतो. तिथं दहा किलो वीस किलो अशी प प्रकारे
कचोरी होते आणि आपण घरी दोन ते चार माणसासाठी बनवतो आणि ती फोडणी पातळ किंवा कमी जास्त होऊन जाते आणि ते ते गरजेनुसार ते पीठ ॲड करत जातात. येथे पण आपल्याला घरी तीच प्रोसेस करायची आहे. आपली फोडणी दिल्यानंतर जसं जसं त्याच्यात पीठ ॲड होईल तसं तसं तुम्ही पीठ ॲड करायचं आणि अशा पद्धतीने तो मसाला छान असा घट्टसर होतो. तर वरतून फोडणी दिल्यानंतरही एक अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करणे गरजेचे आहे.
तर मित्रांनो, मसाल्यांमध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची की यामध्ये आपल्याला मसाला हा थंड होणं गरजेचं आहे. पाच ते दहा मिनटं आपण मसाला साईडला करायचा. ज्यावेळेस आपण मसाला बनवतो त्यावेळेस आहे ना त्याची लेवल आहे ना थोडी पातळ होऊन जाते, कारण की जे बेसन असतं ना तेवढ्या क्वांटिटीमध्ये नाही होत. की जे मार्केटला ते कचोरी बनवतात तर त्यांचं प्रमाण हे जास्त असतं, त्याच्यामुळे ते काय करतात, फोडणी देतात, दहा किलो वीस किलो असं मटेरियल ते त्याच्यामध्ये घालतात, म्हणजेच बेसन पीठ तेवढं ॲड करतात. त्यामुळे ना तो मसाला घट्टसर होणं साहजिक आहे. पण जेव्हा आपण दोन चार लोकांसाठी घरात बनवतो त्यावेळेस आहे ना बेसन पिठाचा मसाला हा तयार होत नाही. हे पर्सनल अनुभव मी तुम्हाला सांगते. तर त्यावेळेस काय करायचं, फोडणी द्यायची, तेवढाच अंदाज घ्यायचा, एक दोन जे माप आहे त्यानुसार वाटीचं, आणि त्याच्यामध्ये नंतर मसाला तयार झाल्यानंतर फोडणी दिल्यानंतर पीठ ॲड केल्यानंतर थोडंसं पीठ वरतून ॲड करत जायचं आणि त्या मसाल्याला घट्टसरपणा येणं गरजेचं आहे. आणि तो घट्टसरपणा आल्यानंतर दोन मिनटं वाफ द्यायची आणि तो मसाला काढून घ्यायचा. त्यानंतर पंख्याखाली त्या मसाल्याला ठेवायचा, तोपर्यंत तुम्ही दुसरं पीठ वगैरे लावून घ्यायचं. अशा पद्धतीने हा मसाला तयार होतो. शेगावचा मसाला हा अशाच पद्धतीने तयार होतो. त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न केला आहे. या बारीक बारीक गोष्टी नेहमी लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही येथे मसाला तयार करा. तर तुम्हाला कळलंच असेल की मला काय सांगायचं आहे. चला तर आता पुढच्या स्टेपकडे वळूया.
येथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर आपण कचोरीसाठी बॅटर लावून घेऊया. यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. आपलं पीठ छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर यामध्ये दोन पळी तेल ॲड करूया. तर एक महत्त्वाची टिप्स लक्षात घ्या, यामध्ये जर तुम्हाला जर कचोरी फ्लॅट हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण आणखी कमी करू शकतात आणि खुसखुशीत हवी असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. तर मी थोडंसं नॉर्मल स्टेजकडे हिला वळवलेली आहे, एकही नाही आणि दोनही नाही, तर दोन पळी मी इथे तेल ॲड केलेली आहे. आपण थोडे घरासाठी बनवते त्यासाठी थोडा खुसखुशीतपणा याच्यामध्ये आणणं गरजेचं आहे त्यासाठी. पण जर तुम्ही मार्केटसाठी बनवणार असाल तर तुम दोन दोन वाटीला एक पळी ही सफिशियंट होऊन जाते तेलाची, म्हणजे एक मोठा चमचा तेलाचा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि छान पद्धतीने याला आपल्याला आता नरम डो बळायचा आहे. खूप जास्त कडकही नाही आणि खूप जास्त लेवलमध्ये हा आपल्याला डो ठेवायचा आहे. तर एकीकडे आपला मसालाही तयार झालेला आहे, एकीकडे आपलं पीठही तयार झालेलं आहे. तर मसाला छान असा थंड झालेला आहे. तर याच्या आहे ना आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या आहे आणि छान असा याला मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला एकजीव येथे मसाला करणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्यायचं, कारण की ज्यावेळेस ते थोडंसं थंड होतं त्यावेळेस आहे ना बेसन पीठ हे कोरडं होत जातं, त्याच्यामुळे ना त्याला छान असं गाठी फोडून छान असं मिक्स करून घेणे गरजेचं आहे. आणि येथे मी गोळे पण करून घेतलेले आहे. तर आपलं पीठ आणि छान असे गोळे तयार झालेले आहे. चला तर आता आपण कचोऱ्या लाटायला घेऊया. तर मी एक गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढ्या शेपमध्ये हवा असेल तेवढ्या शेपमध्ये तुम्ही इथे घेऊ शकता, लहान मोठा. तर मी इथे ना सुरुवातीला घरगुती पद्धतीमध्ये दाखवते, ज्यांना घरी कशा कचोऱ्या बनवायच्या, छोट्या लहान मोठ्या या दोन्ही पद्धती मी इथे दाखवलेल्या आहे. तर मी इथे थोडंसं ना लिंबूच्या शेपमध्ये एक उंडा घेतलेला आहे. आता यामध्ये मी मसाल्याचा एक गोळा ॲड करणार आहे. जसं आपण पुरण भरतो अगदी तसंच आपल्याला इथे भरायचं आहे. छान असं त्याच्या दोन्ही बाजूनी संपूर्ण तोंड दाबून घ्यायचं आहे. आणि जर वरचा तुकडा तुम्हाला जर काढायचा असेल तर काढू शकता, किंवा मग मी तिथं टक करून देणार आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट असतो तो तिथं टक केला तरी चालतो, तर मी तिथेच टक करून देणार आहे अशा पद्धतीने. आणि हाताच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घेणार आहे हलक्या हाताने, खूप जास्त जोरही लावायचा नाही याच्यामध्ये, लक्षात घ्यायचं. आणि पीठ लावून याला छान असं लाटून घेऊया. तुम्ही जर सुरुवातीला तुम्हाला जर लाटता येत नसेल तर तुम्ही पीठ लावा. मी दोन्ही पद्धत दाखवलेली आहे मागे पुढे. तर येथे मी आता सुरुवातीला पीठ लावते, तुम्ही पीठ नाही पण लावलं तशाच पद्धतीने तुम्ही लाटले तरी चालेल. आणि हो, बेलनाचा वापर थोडा हलक्या हाताने करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने बघून घ्या. जाडसर, थोडंसं मध्यम जाड, थोडंसं मध्यम पातळ अशा कचोऱ्या मी येथे लाटून घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे पुढे आता तुम्हाला संपूर्ण कचोरी लाटून दाखवते. तर तेल छान असं तापलेलं आहे, यामध्ये मी कचोरी सोडून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे तेल हलकंसं गरम सुरुवातीला करणे गरजेचं आहे आणि नंतर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकतात. आणि यामध्ये आपल्याला कचोरी फुलवायचीच नाही आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर एवढं मॅटर करत नाही, पण तरीही लक्षात ठेवायचं, जसं आपण नॉर्मल पुऱ्या लाटतो, अगदी पुऱ्या तळून घेतो, अगदी तसंच आपल्याला इथे करणं गरजेचं आहे. तर आपण दोन्ही साईडनी छान असं येथे आपली कचोरी छान अशी झालेली आहे, खूप जास्त फुललेली नाही आहे. अशा पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली कचोरी होऊन जाते. तुम्ही बघू शकता कुठेही तेलकट नाही का, जास्त तेल एक्स्ट्राचं तिने ऑब्झर्व केलेलं नाही आहे आणि अतिशय खुसखुशीत ही कचोरी झालेली आहे. तर मी आता पुन्हा दुसरी ॲड करून घेते. एक लक्षात घेणे गरजेचं आहे, तुम्हाला जर कड कचोरी लवकर होऊन जाते, फक्त तिला आहे ना सुरुवात नंतर थोडंसं गॅसवर ठेवणे गरजेचं आहे, म्हणजे ती कडक होते. पाच ते दहा मिनटे ना तळल्यानंतर पाच ते दहा मिनटं गॅस स्लो करून तिला कडक होण्यासाठी ठेवायची, कारण की शेगावची कचोरी थोडीशी खुसखुशीत आणि कडक हे असते, ती तळल्या लवकर जाते पण तिला खुसखुशीतपणा येणे गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली एक घरगुती पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही घरासाठी बनवणार असाल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदम क्रिस्पी, खुसखुशीत आणि शेगावची कचोरीला तोडीस तोड ही कचोरी झालेली आहे, अगदी तशीच झालेली आहे. मसालासुद्धा तिचा एकदम सुंदर झालेला आहे.
मित्रांनो, शेगावची कचोरी ही सहसा फुलत नाही, ती चपटी असते. त्यामुळे तिच्यामध्ये काय करायचं, आपण तिला पुरीसारखं लाटायचं, सारण भरायचं आणि छान असं गोल थोडीशी ज नॉर्मल अशी पातळ पुरीसारखी लाटून घ्यायची. खूप जास्त जाडही नाही, खूप जास्त पातळही नाही, मीडियम लाटायची. हलकं गरम सुरुवातीला तेल ठेवायचं आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि त्यानंतर त्या कचोरीचं जे कोटिंग असतं आतलं तेही छान तळलं जातं, वरचं कोटिंगही छान तळलं जातं आणि खूप छान कचोरी होती. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये रिफाईन ऑइल टाका. जर तुम्हाला रिफाईन ऑइल आवडत नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूपही टाकू शकता. मग तुमच्या घरापुरतं तुम्ही मर्यादित असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकू शकता. पण शक्यतो जर तेल टाकलं तर त्यामध्ये खुसखुशीतपणा येतो आणि अगदी शेगावच्या कचोरीसारखा तो मसाला, वरची कोटिंग वगैरे सगळं लागतं. अशा पद्धतीने ही शेगावच्या कचोरीमधल्या सर्वात महत्त्वाच्या टीप होत्या, जेणेकरून तुमची कचोरी कुठेही खस्तायला नको. अगदी बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, तर लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. चला आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
तर मी येथे तुम्हाला एक दुसरी पद्धतही दाखवून देते, जेणेकरून तुम्ही जर हॉटेल लाईनला बनवणार असाल तर तुम्हाला उद्योगासाठी सुद्धा हा सोयीस्कर पडेल. तर काय करायचं, येथे मी एक गोळा घेतलेला आहे छान असं. ज्यावेळेस तुम्ही हॉटेल लाईनला करणार असाल तर थोड्याशा प्रमाणामध्ये गोळ्याची म्हणजे आपला जो उंडा असतो तो छोटा घ्यायचा. छोट्या छोट्या आपण इथे छान अशा कचोऱ्या लाटून घेणार आहोत आणि अगदी फास्टली मी प्रोसेस करून दाखवते आहे. आणि त्यावेळेला तुम्हाला सारणही थोडं कमी भरायचं आहे, जेणेकरून या कचोऱ्या छान अशा फुलतात. तर मी ते छो छोटे छोटे गोळे घेतले आहे आणि आतलं सारण बी थोडं कमी भरलेलं आहे आणि छान असं पटापट येथे मी लाटून घेणार आहे, कारण की त्यावेळेस आपल्याकडं खूप जास्त टाईम नसतो आणि फास्टली प्रोसेस करणं फार गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने मी सगळे उंडे करून घेणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. येथे तुम्ही हॉटेल लाईनला बनवता त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ फार कमी असतो. त्याच्यामुळे काय करायचं, तेलाचं टेम्परेचर आपल्याला हाय करून घ्यावं लागतं आणि संपूर्ण कचोरी यामध्ये मी ॲड करून देणार आहे. अगदी कडकडीत गरम येथे तेल असतं, थोडंसं नॉर्मल टेम्परेचर तुम्ही ठेवू शकता. आणि जेथे तुम्ही दोन पळी तेल ॲड केलेलं आहे तेथे तुम्ही एकच पळी तेल ॲड करायची आणि त्याचं वरचं कोटिंग आहे ना थोडंसं कडक येतं, त्यामुळे आता तुम्ही घरच्यासाठी किंवा उद्योगासाठी बनवताय थोडं टेम्परेचर तुम्हाला वाटलं तर खस्तासुद्धा करू शकता. अशा पद्धतीने हाय टेम्परेचरवर आपल्या दोन्ही साईडनी छान अशा कचोऱ्या फुलल्या गेलेल्या आहेत.
कचोऱ्या एकदम दोन मिनटामध्ये फुलल्या जातात. शेगावच्या कचोरीची हीच खासियत आहे, पण तिला कुसकुशीत करणं आणि कड कडक करणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्या ऑलरेडी या तळल्या गेलेल्या आहेत दोन मिनटामध्ये. तर मी गॅसची फ्लेम पूर्णतः स्लो करून दिलेली आहे आणि दहा मिनटं यांना छान असं दोन्ही साईडने अलटीपलटी करून घेणार आहे आणि कडकडीत आपल्याला इथे कुसकुशीत आणि थोडासा कडकपणा द्यायचा आहे, कारण की या कचोऱ्या थोड्या नरम होऊन जातात, तर त्याला कडकपणा देणं गरजेचं असतं. तर त्यासाठी मी गॅस स्लो केलेला आहे आणि दहा मिनटं मी दहा मिनटं मी हलक्या गरम तेलामध्ये याला असेच सोडून देणार आहे, जेणेकरून याची कोटिंग वरची छान अशी खुसखुशीत होईल, आतला मसाला पण छान असा होऊन जातो. तर बघू शकता एकदम मस्त या आपल्या खुसखुशीत क आणि क्रंची आणि एकदम मस्त या आपल्या कचोऱ्या झालेल्या आहे. तुम्हाला दाखवते आणि एकाही कचोरीने तेल पिलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हॉटेल लाईनला सुद्धा कचोऱ्या बनवू शकतो. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर प्लेटिंग करून घेऊया. संपूर्ण बाउलमध्ये मी या कचोऱ्या सर्व करून घेणार आहे आणि छान अशा शेगावच्या कचोरीसोबत हिरवी मिरची अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. मित्रांनो, हॉटेल लाईनचे पण तुम्हाला इथे कचोऱ्या दाखवलेल्या आहे, टेम्परेचर कसं ठेवायचं तेही दाखवलेलं आहे आणि घरगुती पद्धतीने करणार असाल तर तेही दाखवलेलं आहे. तर अतिशय सविस्तर मी तुम्हाला इथे व्हिडिओ हा दाखवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर येथे तुम्हाला मी एक कचोरी तोडूनही दाखवते. बघा, अतिशय मस्त खस्ता झालेली आहे आणि मसाला बघा एवढा अप्रतिम याचा मसाला झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.